या भागात आपण रत्नागिरी जिल्ह्यातील श्री मार्लेश्वराचे दर्शन घेणार आहोत.
एका प्राचीन गुहेमध्ये श्री मार्लेश्वर आणि श्री मल्लिकार्जुन यांची दोन स्वयंभू शिवलिंगे आहेत. धारेश्वर धबधबा हा भाविकांचे एक विशेष आकर्षण असतो. प्राचीन गुहेमध्ये अनेक वेळा नागांचे, सापांचे दर्शन घडते. या गुहेच्या प्रवेशद्वारापाशी असलेल्या श्री गणेशाच्या पायाशी सापाने दर्शन दिले. श्री गणेशाच्या पायाशी असणाऱ्या या सापाचे दर्शन आपणही या व्हिडिओमध्ये घेऊ शकता.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव Tirthaa Vaibhav चॅनलच्या या नवीन भागात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सध्या पवित्र असा श्रावण महिना सुरू आहे आणि या श्रावण महिन्यात आपल्या Tirthaa Vaibhav या चॅनलवर शिवमंदिरांचे दर्शन श्रावण स्पेशल या सिरीजमध्ये आपण घेणार आहोत. पहिल्या भागात आपण वाई येथील काशी विश्वेश्वराचे दर्शन घेतले आणि त्यानंतर या दुसऱ्या भागात या दुसऱ्या श्रावण सोमवारी आपण सह्याद्रीच्या कुशीत अगदी विराजमान झालेल्या या शिवमंदिराकडे आपण चाललेलो आहोत. या मार्गावर अनेक ठिकाणी या दुकानदारांनी असे एक तात्पुरते छत उभारले आहे. त्यामुळे या मार्गावरून वरती जात असताना तसेच खाली उतरत असताना पावसापासून तसे उन्हापासून आपले संरक्षण होते. त्यामुळे या व्यावसायिकांचे एक प्रकारे आपल्याला आभारच मानायला हवे.
तर एक आमची फोन टेस्ट करा, गोड कोकम आहे, टेस्ट करावं चांगला. एक बार टेस्ट करा. हा, टेस्ट करा.
अंबाघाट उतरून आपण कोकणाकडे चालू लागतो. त्याच मार्गावर मार्लेश्वराचं हे मंदिर आहे. निसर्गाच्या कुशीत असलेले हे मंदिर अतिशय नैसर्गिक ठेव्यानं स्वयंपूर्ण असं आहे. या मंदिराच्या वाटेवर पायऱ्या चढत असताना अनेक ठिकाणी आपल्याला चहा, नाश्ता याची सोय करण्यात आली आहे. त्याचबरोबर असा हा कोकणी मेवा म्हणजे आमसूल, अगदी शुद्ध पद्धतीचा आमसूल आपल्याला इथे हे दादा उपलब्ध करून देत आहेत. याची चव
बघा ना,
याची चव ही आपण घेऊन बघू. तसेच परत जाताना यापैकी काही आमसूल आपण जाताना खरेदी करणार आहोत.
घ्या सर, तुम्हाला पण घ्या.
आमसुलाची अगदी एक खरी आणि ओरिजिनल चव हे आपल्याला येथे चाखायला मिळत आहे. मार्लेश्वराचं पवित्र असं स्थान अगदी समीप आपल्या आलेलं आहे. जसं जसं हे मंदिर जवळ येऊ लागतं तसाच आपली पावलंही वेग घेऊ लागतात. अगदी अनवाणी पायानं धावत पळत मी या मंदिराकडे जात आहे. अगदी काही पावलांवर ते पवित्र स्थान आहे. त्याचबरोबर या ठिकाणी हा सुंदरसा स्टॉल मला दिसलेला आहे. देवाच्या मूर्ती, शिवलिंग, त्याचबरोबर एक छानसे डमरू मला हे पाहायला मिळालं. एक वेगळाच आनंद आता माझ्या मनामध्ये आहे, कारण या पवित्र ठिकाणी मार्लेश्वराच्या या गुफेजवळ, या गुहेजवळ आपण पोहोचलो आहोत. आपण हे बघू शकता त्या डोंगरावरून वाहणाऱ्या या धारा. त्याचबरोबर येथे सेल्फी काढण्यासाठी तसेच विनाकारण रेंगाळण्यासाठी सक्त मनाई करण्यात आली आहे. त्यामुळे आपणही ज्यादा वेळ येथे न थांबता पुढे जाणार आहोत. तर चला माझ्याबरोबर श्री मार्लेश्वराच्या दर्शनाला. har har marleshwar. श्रावणामध्ये भगवान शंकराच्या दर्शनाला विशेष असे महत्त्व आहे. त्यामुळेच आपल्या Tirthaa Vaibhav या यूट्यूब चॅनलवर आपण प्रत्येक सोमवारी, श्रावणातील प्रत्येक सोमवारी एका शिवमंदिराची सफर घडवणार आहोत. भगवान शिवाला वंदन करणार आहोत, त्याचे आशीर्वाद घेणार आहोत. यापूर्वीच्या भागात आपण वाई येथील श्री काशी विश्वेश्वराचे दर्शन घेतले, तर या भागात आपण रत्नागिरी जिल्ह्यातील श्री मार्लेश्वराचे दर्शन घेणार आहोत. या ठिकाणी पाण्याचे एक पवित्र कुंड आपण पाहू शकता. त्याचबरोबर या छोटेखानी मंदिरात गणपती बाप्पांची सुरेख अशी एक मूर्ती पाषाणातील आपल्या समोर आहे. येथूनच श्री मार्लेश्वराची ही पवित्र गुहा आपल्याला पाहता येते.
नमो पार्वतीपते, हर हर महादेव. सह्याद्रीच्या पाना फुलात आहे तुझा वास, निसर्गाच्या सानिध्याची तुझ्याकडे आरास, जगी वाहतो तुझ्या जटेतून पावन गंगेचा सुहास, अंधारात ही देतोस आम्हास तुझ्या माथ्यावरील चंद्राचा प्रकाश. सृष्टीत होशी तूच त्रिनेत्री आम्हास, मार्लेश्वराचे आस मनी मार्लेश्वराचे आस. हर हर महादेव. मंदिराच्या या गाभाऱ्यात म्हणजेच या पवित्र अशा गुहेत कोणतेही व्हिडिओग्राफी, फोटोग्राफी याला बंदी आहे. त्यामुळे मी जाऊन श्री मार्लेश्वराचं दर्शन घेऊन येतो. मात्र येत्या काळात आपणही या पवित्र स्थानाला भेट द्या आणि श्री मार्लेश्वराचे असंख्य असे आशीर्वाद घ्या. har har marleshwar. नुकताच मी गुहेमध्ये जाऊन श्री मार्लेश्वराचं दर्शन घेतलं, तर आता आपण या महाकाय धबधब्याचं दर्शन घेत आहोत. धारेश्वर. या गुहेच्या आसपास अशी असंख्य छोटी छोटी देवस्थानं आहेत. या मंदिरांमध्ये सुद्धा आपण येऊन दर्शन घ्यावं.
मार्लेश्वराच्या गुहेमध्ये भाविकांना सापाचे, नागांचे दर्शन झाल्याचे मी अनेकदा ऐकले होते. हे साप, हे नाग भाविकांना कोणताही त्रास देत नाहीत असंही येथे सांगितले जाते. यावेळी श्री मार्लेश्वराच्या दर्शनाहून परतण्याच्या वेळी आम्हालाही गुहेच्या प्रवेशद्वाराजवळ असणाऱ्या छोटेखानी गणेश मंदिरात सापाचे दर्शन झाले. श्री गणेशाच्या पायाशी हा साप होता. मार्लेश्वराच्या या जागृत स्थानी असलेल्या सापांबद्दल मी अनेकदा ऐकले होते. आज मात्र आम्ही स्वतः त्याचे दर्शन घेऊन धन्य झालो. हर हर.